आपुलकी विवाह संस्थेमध्ये तुमचे स्वागत आहे. आयुष्याचा जोडीदार निवडताना एकच नाव डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे आपुलकी विवाह संस्था. आज मी तुम्हाला नेणार आहे आमच्या आपुलकी विवाह संस्थेच्या ऑफिसमध्ये, जिथून आम्ही तुमच्यासाठी किंवा तुमच्या मुलामुलींसाठी योग्य जोडीदार कसा निवडता येईल यावर काम करत असतो. चला तर मग जाऊयात पुढे. हे आहे आमचे आपुलकीचे ऑफिस आणि हा आहे स्टाफ. येथे बसून आम्ही मुलामुलींना एकमेकांचा बायोडाटा व्हॉट्सअपद्वारे पाठवत असतो. त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देणे, एकमेकांचा होकार नकार त्यांना कळवणे, त्याचसोबत आज कोणत्या मुलामुलीला कोणाचा डाटा पाठवला आहे त्याची माहिती सेव्ह करून ठेवतो, जेणेकरून एकच डाटा प्रत्येक वेळी रिपीट होणार नाही. व्हॉट्सअपवर वेळोवेळी मुलामुलींचा किंवा त्यांच्या कुटुंबियांचा फीडबॅक घेणे, त्यांना योग्य ती माहिती देण्याचे काम आमचं स्टाफ करत असतो. हे आहे श्रीयुत राजेंद्र खिरीड सरांचे केबिन. आम्ही व्हॉट्सअपद्वारे वधूवरांचा फीडबॅक घेत असतो, तर सर येथे समोरासमोर बसून मीटिंग्स घेऊन वधूवरांसोबत किंवा त्यांच्या कुटुंबियांसोबत बोलून लग्न जुळवण्याचे काम करतात. असा आहे आमचा आपुलकीचा छोटासा परिवार. रजिस्ट्रेशन करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा दिलेल्या लिंकवर जाऊन रजिस्ट्रेशन करू शकता. Thank you.